नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 16 फेब्रुवारी, वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहेत रथसप्तमी. तर या रथसप्तमीचा प्रारंभ जो आहे तर हा 15 फेब्रुवारीला म्हणजेच गुरुवारी सकाळी 10 वाजून 12 मिनिटांनी होणार आहे आणि या रथसप्तमी समाप्ती जी आहे तर ती 16 फेब्रुवारीला शुक्रवारी सकाळी 8 वाजून 54 मिनिटांनी समाप्ती होणार आहे. उदय तिथीनुसार आपण बघा ही रथसप्तमी जी आहे तर ही 16 फेब्रुवारीला म्हणजे शुक्रवारी आपण साजरी करणार आहे. या दिवशीच आपण सूर्यदेवाची पूजा, त्याचबरोबर काही उपाय जे आहेत तर ते सुद्धा आपण शुक्रवारी करणार आहे. रथसप्तमीच्या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं आणि हे जे स्नानाचा जो शुभ मुहूर्त जो आहे तर तो सकाळी 5:15 वाजल्यापासून ते 7 वाजेपर्यंत असणार आहे. यावेळेतच तुम्हाला स्नान करून सूर्याला अर्घ हे द्यायचं आहे. रथसप्तमी जी आहे तर ही सूर्य जयंती म्हणून सुद्धा साजरी केली जाते. तर मान्यतेनुसार या दिवशी सूर्यदेवाचा जन्म झाला होता आणि या दिवसापासूनच त्यांनी संपूर्ण सृष्टीला प्रकाश दिला आणि म्हणूनच या दिवशी सूर्यदेवाची उपासना केली जाते. असं केल्याने मनुष्याला पुण्य प्राप्त होते, मनुष्याचे वाईट कर्म पापांचा नाश होतो, सोबतच रोग रोगराई असेल तर ती सुद्धा नष्ट होते असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी स्नान करून सूर्यदेवाला अर्घ अर्पण करणे हे सुद्धा खूप महत्त्वाचे मानले जाते. सूर्यशक्ती आणि आत्मविश्वासाचा कारक आहे आणि अशा स्थितीमध्ये या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने आपल्याला विशेष लाभ सुद्धा होत असतात. यासोबतच सूर्यनारायणाच्या कृपेने जीवनात सुख, समृद्धी, संपत्ती, कीर्ती, अपार यश इत्यादींचा सुद्धा आशीर्वाद व्यक्तीला प्राप्त होत असतो. शास्त्रामध्ये सूर्यदेवाला जगाचा आत्मा म्हटले आहेत आणि ज्योतिषशास्त्रात तो ग्रहांचा राजा सुद्धा आहे. त्यामुळे त्यांच्या आशीर्वादाने शाही सुखाची प्राप्ती सुद्धा होत असते आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला काही उपाय सुद्धा करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकतात. आपल्याला या दिवशी पिंपळा झाडाला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. यामुळे आयुष्यातील वाईट भोग, कर्म, इडापिडा, दारिद्र्य, अडचणी नष्ट होईल आणि व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर नांदेल. यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. तर उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पिंपळाचं झाड हे सनातन धर्मात अत्यंत पवित्र मानलं जातं. या झाडांमध्ये देवी देवतांचा वास असतो आणि त्याची पूजा केल्याने अनेक फायदे सुद्धा होतात असं म्हटलं जातं. तसेच शनिदोषापासून सुद्धा व्यक्तीला मुक्ती मिळते आणि त्यामुळे धार्मिक क्षेत्रात पिंपळा झाडाला देववृक्षाची पदवी सुद्धा देण्यात आलेली आहे. असं म्हटलं जातं की पिंपळा झाडामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंचा वास असतो आणि रथसप्तमीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा सुद्धा करायला विशेष महत्त्व हे दिलं जातं. पिंपळा झाडांमध्ये भगवान विष्णू, केशव, फांद्यांमध्ये नारायण, पानांमध्ये देवहरी आणि फळांमध्ये सर्व देवतांचा वास असतो. पिंपळ वृक्ष हे भगवान विष्णूंचे एक रूप आहे आणि जो पण व्यक्ती विशेष तिथीला या पिंपळा झाडाची पूजा करतो त्या व्यक्तीचे वाईट कर्म, वाईट भोग, इडापिडा नष्ट होते आणि व्यक्तीच्या जीवनात सुख शांती ही नांदत असते. आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय या दिवशी करायचा आहे. जर आपल्या आयुष्यामध्ये वारंवार अडचणी येत असेल, कष्ट आणि मेहनत करून आपल्याकडे पैसा येत नसेल किंवा कष्ट मेहनत करतोय, पैसा सुद्धा येतोय पण जीवनात सुख नाही, आयुष्यात सारख्या कोणत्या ना कोणत्या अडचणी येत असेल, इडापिडा आहे, वाईट कर्म आपण केलेले आहेत त्याची परतफेड आपल्याला करावी लागत असेल, काही पापं केली असेल तर त्या पापातून आपल्याला त्रास होत असेल तर यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे ना हा उद्याच्या दिवशी नक्की करायचा आहे. उद्या तुम्हाला 4 वाजल्यानंतरनं हा उपाय सायंकाळपर्यंत तुम्ही कधीही करू शकतात. सायंकाळी बघा माता लक्ष्मी भगवान श्रीहरी विष्णू सोबत अनेक देवतांचा वास या झाडामध्ये असतो आणि त्याचवेळी आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला एक स्वच्छ तांब्याचा कलश घ्यायचा आहे. तांब्याचाच कलश तुम्हाला घ्यायचा आहे आणि यानंतर यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे. यामध्ये तुम्हाला गुळाचा खडा टाकायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला थोडंसं चंदन जे असतं ना ते टाकायचं आहे. थोडेसे काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहेत आणि यानंतर जर तुमच्याकडे केसर असेल तर आवर्जून तुम्ही केसर टाका आणि थोड्या फुलांच्या पाकळ्या ज्या असतात ना त्या तुम्हाला टाकायच्या आहे. आणि यानंतर तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल घालायचं आहे. यामध्ये तुम्हाला 4 वाती लावायच्या आहेत, म्हणजे हा चौमुखी दिवा तुम्हाला बनवायचा आहे. जर तुमच्याकडे तिळाचं तेल नसेल तर जे असेल ते टाका आणि यानंतर यामध्ये चिमूटभर काळे तीळ किंवा पांढरे तीळ तुम्हाला टाकायचे आहेत आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आणि हे पाणी आणि हा दिवा घेऊन तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. गेल्यानंतर ना सर्वप्रथम दिवा तुम्हाला लावायचा आहे आणि यानंतर ना जे पाणी आपण घेऊन गेलेलो आहोत तर ते पाणी तुम्हाला संपूर्ण झाडाच्या मुळांना गोल चक्कर मारून तुम्हाला अर्पण करायचं आहे.
दिवा लावताना दिव्याखाली फुलांचा आसन द्या किंवा इतर तुम्ही थोडेसे तांदळाचं आसनसुद्धा देऊ शकतात, तसेच फुलांचंसुद्धा आसन तुम्ही देऊ शकतात. तसाच दिवा आपल्याला लावायचा नाही. जर आपण उपाय करण्यासाठी हा दिवा लावतो तर अशा वेळी आपण केलेली सेवा ही जी आहे तर ती धरणी मातेला समर्पित होत असते. यामुळे दिव्याला आसन हे आपल्याला द्यायचं आहे. झाडाला पाणी अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. ही सगळी सेवा करून झाल्यानंतर ना तुम्हाला झाडाखाली बसायचं आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी या देवतांना प्रार्थना करायची आहे. माता लक्ष्मीला सांगायचं आहे की माझ्या घरामध्ये तुझं आगमन होऊ दे, माझ्या घरातली दरिद्री आणि गरिबी ही दूर होऊ दे. त्याचबरोबर माझ्या आयुष्यामध्ये काही वाईट कर्म मी केली असेल, काही पापं केली असेल तर त्यातून माझी मुक्तता होऊ दे, असं म्हणत तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. नक्की करा. या उपायाने तुम्हाला निश्चितच फळ हे प्राप्त होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.